तेवढं
वैतागली असन म्हणलं, उशीर झालं या, चला म्हणलं फोन यायच्या आधी.
वैतागाचा प्रश्नच येत नाही. तुम्ही गेल्यापासून वरावर कोण ना कोण येते. मला भाऊच खरं सांगतात भाजी कशी झाली कशी नाही.
झाली मस्त झाली एकदम.
बाकीचं कोणी खरं सांगत नाही. चांगले नसले तरी म्हणतात चांगले झाले. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तर बघितलंच असाल, ताई भाऊ आले होते सकाळच्या पारी. मग ताईंनी आंघोळी केली, नाश्ताही केला आणि तिकडल्या घरी गेला. बघा ती पूजा उतरायची असते ना, त्याच्यासाठी बघा उरकून गेलं ती. मग ह्यांनी आणलं चिकन. तर आता चिकनची भाजी करायची, स्वयंपाक बनवायचा आहे. म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा त्याची आणि त्याची रेसिपी पण तुम्हाला दाखवा म्हणलं. लय दिवस झालं कमेंट पण येत होत्या, दाखव दाखव. तरी ह्याच्या आधी भरपूर वेळा दाखवली होती मी, स्पेशल व्हिडिओ बनवला होता, बाकीचं काहीच मिसळलं नव्हतं त्यात. पण तुमच्या लक्षात नसेल नाही तर तुम्ही बघितलं नसेल, त्याच्यामुळे म्हणलं आता घ्यावा. आणि खरंच आज लय गडबड आहे, माझं काम काहीच नाही झालं. दुर्गा रडते. ताई ह्यांनी मागाशी तिकडं गेलं तर म्हणजे भाऊ बरं का, आणि तिच्या आवरची मम्मी ते आलं तिकडल्या घरचे शेजारचे. बघा कामात काम कामात काम, दुर्गा रडते परत, सगळा पसारा आहे तसं तिला आंघोळ घालायची पारोशीचं या, त्याच्यामुळं काय सुधरा नाही. आणि 10 वाजून गेलात, स्वयंपाक नाही, धुणं नाही, भांडी नाही, काही सुद्धा नाही. तर चला दाखवते तुम्हाला. आणि हा आणखी एक सांगायचं आहे, सगळा व्हिडिओ घेऊन झालाय आणि मी व्हिडिओची सुरुवात आता करते, सगळं काम आवरल्यानंतर 4 वाजल्यात बघा. तर सांगा म्हणलं तुम्हाला. तर सगळा व्हिडिओ घेतलाय बघा तुम्ही पुढं आता, कारण सकाळी माझा लय अवतार होता, त्याच्यामुळे व्हिडिओची सुरुवात काय केली नव्हती, घेऊच वाटत नव्हतं. हां, तर आता उलटं केलंय बघा मी. आता इथं भाजी करण्यासाठी बघा मी सगळं सामान काढून घेतलंय. कोथिंबीर घेतली, कांदा पण घेतला, एक मोठा कांदा घेतलाय आणि अद्रक घेतलंय. हे दुर्गाची वापी पडली आता तळतानी. अद्रक घेतलंय, लसूण पण घेतला, जरा जास्तच घेतला आणि खोबरं. तर एवढं सामान घेतलंय. कोथिंबीर सोडून सगळं सामान आपल्याला भाजून घ्यायचं आहे तव्यामध्ये. तवा पण तापाय ठेवला इकडं. तर चला कांदा, खोबरं, लसूण मी तेलामध्ये तळून घेणार आहे. आणि दुर्गा मला काहीच करून द्यायना. आता म्हणलं हिला इथं बसव, खाली तर काय उतरा नाही. तिला बाब्या तळून दिला नादी लावायसाठी, कारण स्वयंपाकच करून देणार, लय रडती या. आता इकडं तळून घेते आणि भाजी फोडणीला टाकते. मसाला पण काढून दाखवते तुम्हाला. तर चला आता कांदा टाकते तेलामध्ये थोडंसं भाजायला. आता इथं बघा मी कांदा टाकलाय तळण्यासाठी बघा तेलामध्ये, आणि मस्तपैकी कांदा असा भाजायला लागलाय. आता लालसर व्हायला लागला. गॅस थोडासा कमी करते, लय पण नाही ह्याला तळून घेणार बघा, भाजून थोडं आबडधोबड तळून घेणार आहे, कारण मसाल्यामध्ये पण आपल्याला तळून घ्यायचं आहे आणखी. आता सगळं सामान बघा मी तळून घेतलंय. लसूण पण थोडं तळलाय आणि निम्मा तसाच ठेवलाय. तर आता बारीक करून घ्यायची, ह्याची पेस्ट करून घ्यायची. आणि इथं चिकन पण शिजवून घेतलंय. तर सगळं सामान बघा मी बारीक करून घेतलंय आता इथं. आणि इथं मसाले पण काढून घेतल्यात. इथं आहे घरगुती मसाला. काय काय नाही तुम्हाला नाही.
इथं घेतलंय बघा मी घरातलं काळं तिखट, 1-1.5 चमचा घेतलाय, मोठा चमचा. इथं आहे घरकुल शाही गरम मसाला हा आणि ही मटण मसाला. इथं गरम मसाला घेतलाय, घरकुल घेतलंय बघा इथं घरकुल. तर एवढं सगळं मसाले काढून घेतलं तर आणि इकडं तेल पण तापण्यासाठी ठेवले. तर तेल पण तापले. पहिल्यांदा मी घेणार आहे मसाला सगळं टाकून, मग मसाले तळून घेतल्यानंतर ही पेस्ट टाकून घेणार आहे. आता इथं बघा मी मसाले पण तळून घेतलं आणि सगळं सामान पण तळून घेतलं बघा आता इथं. आणि आता ह्याला 5 मिनटं चांगलं आणखीन वापरून द्यायचं बारीक गॅस करून, म्हणजे ह्याची वास पण भारी सुटल आणि चव पण येईल ह्या मसाल्याला. सगळं मिक्स झालं, एकजीव झाल्यानंतर ह्याचा. आता इथं पाहू शकता बघा मी भाजी पण फोडणीला टाकून घेतली, चिकनचा असा मसाल्यामध्ये ओतून घेतलाय. आणि ह्याच्यामध्ये मी आज काय फुटाणे तळून टाकलं नाहीत कुटून, कारण फुटाणे संपल्यात. थोडीशी पातळच वाटते, घट्ट करायची थोडीशी. तर नवीन मसाला टाकला कितीतरी आली उकळायच्या आधीच. हे तर बघा भाजी मस्तपैकी उकळायला लागली आणि तरी पण एकदम छान दिसते. आणि सामान कुटताना मीठ टाकलं होतं पण वरनं टाकायचं राहिलं, विसरूनच गेले होते, कारण की दुर्गा बाहेर खेळती त्याच्यामुळं त्याच्याकडं सगळं लक्ष आहे. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यावा म्हणलं. आता भाजी शिजाय टाकली की लगेच इकडं बघा भाकरी करून घेतल्या आणि भात पण टाकला शिजाय आता एवढं. आणि दुर्गा माझे पारुशीच आहे, तिला पाणी ठेवलं तापायला. भाकरी करत करत स्वयंपाक करत करत ह्याला बघत होती, बाहेरच खेळत होती. 1 वाजले, 12:45 वाजले पण झालंच नाही. हे हात धुतला भाकरी करून की ताई भाऊ आले लगेच. फोनच करणार होते, म्हणलं भात ही शिजूस तर येते ना. हाय दुर्गा माऊ नाही शंभूदाजी आलेत की इकडं?
अगं परत आहे ना ताईला दवाखान्यात घेऊन जावं म्हणलं, ते दाढ दुखते ना ताईची, दाढसाठी.
का व? हा हा हा
दाढ दुखते ना त्याच्यामुळे घेऊन जावं म्हणलं ना. आता तसे पण 1 वाजत आली, त्याच्यामुळे म्हणलं मी आता वैतागली असेल म्हणलं, उशीर झालं या, चला म्हणलं फोन यायच्या आधी.
हा आपण सकाळी घास घास जेवढा <laughs> वैतागाचा प्रश्नच येत नाही. तुम्ही गेल्यापासून वरावर कोण ना कोण येते.
होय झालं का काय करायचं राहिलं या?
आणि हे त्यांचं आलं शिवायला झालं की भात शिजतो या. गॅस कमी करा, गॅस कमी करा.
होय म्हणलं चला आपलं निघा आता, चला ताई भरीत बनवलं होतं मस्त पैकी.
हे काय ह्याला आंघोळ घालायची. हा हे रडत होते परत हे कर ते कर, लेकरांचं बघ मग तेच की ह्याला बघत बघत भाकरी केल्यात.
मी आली तेव्हा बाहेर खेळत होते आणि माझ्या हाताला धरून हाय ना बाबू
ये जा ये जा करते बाहेर.
पारुशी.
अगं हो का मांजर हो का फायबरची बादली म्हणून हाय नाही काय पण मांजर हे मी नाही पाळलं अश्विनी ताईचं.
ओय की कुणाचं या? होय
तर इकडं बघा ताईंनी केलं ताट आणि आणून दिलं. इकडं बघा ताई पाणी राहायला द्यायचं होय, पाणी राहिलं आणि सुकं खायचं होतं म्हणलं थोडंसं करावं. शिजलेल्याच भाजीतलं तुकडं काढलं आणि असं परतून घेतलं. ह्यात टाकला लिंबू आणि कोथिंबीर टाकायची राहिली वरून चिरून.
पाणी आणि मीठ पण द्यायचं राहिलं अगं.
मी तेवढंच व्हिडिओ आणला.
ह्यात बघा मी सगळं हे मसाला टाकला, तर शिजलेलंच मटणामधलं रशामधलं बघा तुकडं काढलं, चटणी मीठ मसाला हळद सगळं टाकलंय आणि वरनं लिंबू पण टाकलंय.
भावला असता तर भावला गेला असता घेतलं का वाघ्याला? काय
कशाला भेटला?
आणि बारीक केलेला मसाला थोडा ठेवला होता, माझ्या मनातच होतं करायचं म्हणून, पण कटाळा केला, म्हणलं सगळं आल्या पुरायचे नाहीत, पण आता म्हणलं करावं, भाऊंना पण आवडतं.
ओळखून तिथं पहिल्यांदा का पहिल्यांदा
ह्याच्यातलं तुकडं काढलं आणि परतलं.
हो काय?
आणि गडबडीत खायचं असलं की बघा सोप्या सोपी पद्धत बसतंय का नाही, हाय ताई भारी आहे का नाही, हाय का नाही? त्यातलंच काढायचं आणि चटणी मीठ टाकायचं आणि सामान टाकायचं. आणि इकडं भात पण शिजून तयार आहे, ताट हे करूस तर भात पण शिजला. तर देते ही दोन पदार्थ ह्यांना खायला, ताट केला ताईने तोपर्यंत तिकडं झालं का नाही राहतो सगळं पटकन करून, भात पण झाला आणि सुकं पण करून झालं. हे भैया हे खावा, कसं केलंय माहितीये का, कसं केलंय, भाजीतलंच काढलं आणि त्यातच टाकलंय सामान, खावा आता. आणि भाऊंला भात आवडतो बघा, भाऊंसाठी मी खास भात करते, नाही तर नाही करत, वशात काय आणलं.
मस्त झालं.
होय भाऊ, तुम्हाला आवडतो म्हणून करते भात.
हम्म.
जायसाठी.
मस्त झालं.
मग काय, तुम्ही कुठं खातात? नवीन मसाला टाकलाय, लय भारी मसाला आहे ते. होय हो, त्याची वास घेऊन बघितली, काळा भंगार मसाला आहे.
मस्त झालं.
घरी करतो का सेम तसाच? ते तुम्ही ह्याच्या आधी दोन आणलं होतं का मसाला, ते नुसतं चटणीसारखं आहे. तर
मस्त झाली भाजी. टेस्ट बघ.
हे म्हणलं हे टाकून बघ, मग अशीच खाल्लं.
Thank you म्हण दाजीला, मस्त झाली म्हणल्यात.
Thank you बरं का भाऊ.
हा.
भाऊच खरं सांगतात मला, कोण खरं सांगत नाही.
मी म्हणायला लावले दाजी, म्हणा किती एवढं तिला कौतिक.
मला भाऊच खरं सांगतात भाजी कशी झाली कशी नाही, बाकीचं कोणी खरं सांगत नाही.
सांगितलं की झाली, मस्त झाली एकदम.
चांगले नसले तरी म्हणतात चांगले झाले. ताई घ्या आपलं जेवायला, भूक लागली, एक वाजली एक.
घे की तू पण.
मामाने मला थोडं दिलं तरी मी खाते मगाच्या एकच दिलं.
बघ की तर त्यांनी सगळीच भाकर खायची.
त्याला चपाती लागते, चपातीच नाही, त्याच्यामुळे ते तसा करतोय.
भात भात घे.
म्हणलं भाकर चुरून दिला खाईन, तर चपातीच मागतोय, चपात्या केल्याच नाही.
हम्म? झालं
दादी घे चिकन.